ओके, सो चला तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा ध्येय आपल्या लाडक्या चॅनल ध्येय कोचिंग क्लासेसमध्ये. तर मित्रांनो, जो बघा तुम्हाला एक सांगू इच्छितो, कारण आपला जे व्हिडिओचा तो सिक्वेन्स थोडासा चेंज झालेला आहे, कारण आपल्याकडे वेळ कमी असल्या कारणाने त्यामुळे आपले जे व्हिडिओज येण्यासाठी थोडासा वेळ होतो आहे, उशीर होतो आहे. तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण यापासून पुढे प्रत्येक दिवशी एक नवीन व्हिडिओज अपलोड होणार, तो पण कुठल्या सिलेबसचा, जो की N C E R T सिलेबसचा असणार. ठीक आहे. आणि आता आपण सुरू करतोय इयत्ता सहावीचा सिलेबस, जो की N C E R टीचा सिलेबस असतो बेसिक पूर्ण, तो आपण सुरू करणार आहोत. आणि त्यामधला जो आपला पहिला चॅप्टर आहे knowing our numbers, त्यामधील जो exercise one point one आहे ती ना ती आपण आज बघणार आहे. ठीक आहे, तर चला लक्ष द्या व्यवस्थित आणि बघा व्हिडिओकडे. आणि मित्रांनो, एक तुम्हाला रिक्वेस्ट, तुम्ही काय करा, जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघताय तर तेव्हा तुमचं बुक समोर घेऊन बघा, ठीक आहे ना, कारण जेणेकरून तुम्हाला बुकमध्ये तुम्हाला प्रश्न दिसेल आणि मी तुम्हाला आन्सर सांगणार. ठीक आहे, तर लक्ष द्या व्यवस्थित बघा. तर बघा आता exercise one point वनमधील knowing our number या चॅप्टरमधील हा प्रॅक्टिस सेट आपला वन पॉईंट वन आहे. ठीक आहे, तर यामध्ये प्रश्न असा आहे, क्वेश्चन नंबर वन काय आहे, fill in the blanks. Blanks आपल्याला दिलेले आहे, ते फिल करायचे आपल्याला. ठीक आहे, आणि हे आपण ऑलरेडी तुम्ही चॅप्टरमध्ये डिस्कस केलेलं असणार, बघितलेलं असणार. ठीक आहे ना. तर यामध्ये बघा, पहिला एक काय दिलेला तुम्हाला, one lakh is equal to ten thousand dash dash ten thousand. So one lakh is equal to how much ten thousand? So it is ten ten thousand. How much it is? Ten ten thousand. So you can write here ten, you can write here ten, and you can also write here in words ten. Okay, so आता इथं बघा तुम्ही काय म्हटलं, ten ten thousand, one lakh is equal to काय, टेन टेन थाउजंड. तर कसा होईल टेन टेन थाउजंड नेमकं बघा. आता बघा इथं काय लिहिलं तुम्ही, टेन, राईट, टेन लिहिले तुम्ही इथं, मल्टिप्लाय किती थाउजंड, टेन थाउजंड. मग तुम्ही मल्टिप्लाय टेन थाउजंड करायचे आणि बघायचं तुमचा आन्सर काय येणार. बघा वन वन जा one, one two three four five, five zero, one two three four five zero. बघा काय आलेला आहे तुमचा, हा आलेला आहे तुमचा किती, वन लॅक. किती आलेला आहे, वन लॅक. म्हणून आपल्याला इथं काय लिहायचं आहे, ten ten thousand, right, you got it. Okay, so आता आपण जाऊया दुसऱ्या नंबरकडे. बी नंबरचा आपला एक्झाम्पल आहे, one million is equal to what, one million is equal to dash dash hundred thousand. So आता आपला वन मिलियन काय होणार, हा पण होणार किती, टेन हंड्रेड थाउजंड. किती होणार, टेन हंड्रेड थाउजंड. सो आपण इथं काय लिहिणार, टेन हंड्रेड थाउजंड. ओके, आता बघा जर वन येऊन तुम्हाला बघायचा टेन, तर मग इथं आपला काय येणार? आपला येणार टेन. ठीक आहे, मल्टिप्लाय किती थाउजंड आहेत? हंड्रेड थाउजंड आहेत. किती थाउजंड आहेत? हंड्रेड थाउजंड. ठीक आहे, मग आपल्या इथं काय लिहायचं आहे? Hundred thousand. So आपण काय लिहिलं इथं? Hundred thousand. ठीक आहे, आणि तुम्ही बघा जर आपण याला मल्टिप्लाय जर केलं, वन वन जा one, one two three four five six, one two three four five six, हा काय असणार तुमचा? हा असणार तुमचा one million, right? Okay, so next so next बघा, इथं दिलेले तुम्हाला किती? वन करोड. वन करोड दिलेले, तर हा पण काय असणार मित्रांनो? हा पण असणार टेन टेन लॅक. किती असणार? टेन टेन असणार, टेन टेन लॅक. कसं असणार टेन? बघा करून बघायचं, टेन मल्टिप्लाय किती लॅक? टेन लॅक. इथे लिहायचं तुम्हाला किती लॅक? टेन लॅक. ठीक आहे, सो आणि हा झालेला आपला टेन लॅक. ओके, सो जर आपण टेन लॅक मल्टिप्लाय टेन जर केला इथे, तर काय आपल्याला आन्सर काय मिळणार? आपल्याला आपल्याला मिळणार बघा वन वन जा one, one two three four five six seven. So one two three four five six seven. हे बघा, हा काय मिळाला आपल्याला? हा मिळाला आपल्याला किती? वन करोड. सॉरी, इथं वन करोड मिळाला आपल्याला. जर आपण टेन मल्टिप्लाय टेन लॅक जर केला तर काय मिळालं आपल्याला? वन करोड मिळाला. म्हणून आपण याला काय म्हणतो? Ten ten lakh. Okay, so next next is here one crore is equal to dash dash million. आता वन करोडचा किती मिलियन होतो असं आपल्याला विचारलं, तर मग आपण काय लिहिणार? सिम्पल, याचा पण आन्सर काय? Ten million. याचा पण आन्सर आहे टेन मिलियन. ओके, सो इथं बघा टेन मिलियन. ठीक आहे, जर तुम्ही टेनला कशाने मल्टिप्लाय केला? वन मिलियनने काय केला तुम्ही? मल्टिप्लाय केला, तर तुम्हाला काय मिळणार? तुम्हाला मिळणार वन करोड. किती मिळणार? वन करोड. ठीक आहे, ओके, सो आता टेनला कितीने मल्टिप्लाय करायचा? वन मिलियनने. So is equal to ten multiply one million, one two three four five six, हा काय तुमचा वन मिलियन. ठीक आहे, सो आता तुम्ही काय केलं? टेन किती ना वन मिलियनने तुम्ही काय केलं? मल्टिप्लाय केला, राईट? सो वन वन जा one, one two three four five six seven, one two three four five six seven. आता बघा इथं one crore is equal to ten million. किती असतो? Ten million. So मग मी टेन लिहिला, मल्टिप्लाय मिलियन. ठीक आहे, मिलियन. आता तुम्हाला माहिती आहे मिलियनमध्ये किती झिरो असतात? मिलियनमध्ये असतात सिक्स झिरो. किती असतात? Six zero. बघा one two three four five six seven, seven digit and six zeros, हा आपला मिलियन. मिलियन मल्टिप्लाय टेन, तर आपल्याला काय मिळणार? वन करोड मिळणार. काय मिळणार? वन करोड आपल्याला मिळणार. बघा हा तुमचा वन करोड. ओके, ठीक आहे. आता आपण लास्ट बघूया. One million is equal to dash dash lakh. So किती लॅक येणार यामध्ये? येणार टेन लॅक. किती लाख येणार? Ten lakh. Okay, so one million is equal to ten lakh. तर इथं पण one million is equal to ten lakh असतो. किती लॅक असतो? टेन लॅक. बघू कसं, बघा टेन मल्टिप्लाय लॅक. तुम्ही काय करणार, टेन मल्टिप्लाय तुम्ही जर लॅक केला तर तुम्हाला काय मिळणार? ओके, हा काय one lakh, one lakh multiply ten तर तुम्हाला मिळणार वन मिलियन. बघा one two three four five six, one two three four five six. So बघा हा झाला काय तुमचा one million. Okay, are you understand? Okay, so हा तुमचा काय होता, हा तुमचा होता पहिला क्वेश्चन. ठीक आहे, आता यामध्ये दुसरा क्वेश्चन पण दिलेला आहे तुमच्या एक्सरसाइजमध्ये. Question number two, place the comma correctly and write the numbers. आता इथं मी डायरेक्टली आन्सर लिहिणार. ठीक आहे, तर तुम्ही हा जो क्वेश्चन ए नंबरचा क्वेश्चन जो आहे की तो तुम्ही तुमच्या बुकमध्ये बघायचा. ठीक आहे, माझ्याकडे इथं बुक आहे, मी बुकमध्ये बघणार. बघा तुम्ही बुक घ्यायचं, बुकमध्ये बघायचं, बुकमध्ये क्वेश्चन दिलेलं बघा. पहिला दिलेला आहे seventy three lakh seventy five thousand three hundred and seven. मी बुकमध्ये बघतोय, ठीक आहे ना. तुम्ही क्वेश्चन तुमच्या बुकमध्ये बघायचा आणि आन्सर लिहायचं. काय दिलेलं आपल्याला? आपल्याला दिलेलं आहे seventy seventy three lakh seventy five thousand three hundred and seven. So आपल्याला दिलेलं आहे सेवन्टी थ्री लॅक. अगोदर लिहायचे सेवन्टी थ्री लॅक, ते तुम्ही आन्सर लिहितो सेवन्टी थ्री लॅक. पुढे दिले आपल्याला सेवन्टी फाईव्ह थाउजंड. सो इथं मी लिहिणार सेवन्टी फाय थाउजंड अँड समोर दिलेलं आहे थ्री हंड्रेड सेवन. समोर दिलं आपल्या बुकमध्ये three hundred seven. So three hundred seven हे झालं आपलं ए नंबरचं आन्सर्स. ओके, सो बी नंबरचा आन्सर यामध्ये काय येणार? तर बी नंबरचा आन्सर यामध्ये येणार आपल्याला बघा, बी नंबर तुम्हाला दिलेला आहे बघा nine crore five lakh forty one, nine crore five lakh forty one. So here is nine crore, इथे येणार किती? Five lakh. So here is five lakh and forty one. बघा असा येणार तुमचा nine crore five lakh forty one. Okay, so हा झाला तुमचा नाईन करोड फाईव्ह लॅक आणि फोर्टी वन. सो आता आपल्याला काय लिहायचं आहे? नंबर सी लिहायचा आहे. नंबर सी काय दिलेला आहे तुम्हाला? नंबर सी दिलेला आहे seven crore fifty two lakh twenty one thousand three hundred two. So इथं मी बघून लिहिणार बघा, हे बघा seven crore fifty two lakh, seven crore fifty two lakh आपण अगोदर लिहून घेऊया. बघा seven crore fifty two lakh and आणि समोर दिलेला आहे twenty one thousand. So twenty one thousand and समोर दिलेला आहे थ्री हंड्रेड टू, समोर दिलेला आहे three hundred two. So three hundred two, this is our answer for C. आता बघूया डी. डी काय दिलेलं आहे आपल्याला? डी दिलेला आहे बघा इथं fifty eight million four hundred twenty three thousand two hundred and two असं दिलेलं बघा. फिफ्टी एट मिलियन दिलेलं आपल्याला अगोदर, किती दिलेलं आहे? Fifty eight million. So मी असं लिहिणार फिफ्टी एट मिलियन, त्यानंतर दिलेलं आहे four hundred four hundred twenty three thousand four hundred twenty three thousand. So four hundred twenty three thousand and समोर दिलेलं आहे टू हंड्रेड टू, समोर दिलेलं आहे two hundred two. So two hundred two. बघा fifty eight million four hundred twenty three thousand and two hundred two हा झाला. बघा हा इंटरनॅशनल सिस्टममध्ये बघा मिलियन आपण कशामध्ये वापरतो? इंटरनॅशनल सिस्टममध्ये, ठीक आहे. आणि इंडियन सिस्टममध्ये आपण काय वापरत असतो? आपण वापरत असतो seven crore fifty two lakh twenty one thousand three hundred two असं आपण वापरत असतो. ओके, सो आता समोर बघूया. समोर दिलेला आपल्याला ई नंबर, ई नंबर आपल्याला दिलेला आहे समोर twenty three lakh thirty thousand and ten, twenty three lakh thirty thousand and ten. बघूया ट्वेंटी थ्री लॅक काय लिहायचे आहे? Twenty three lakh twenty three lakh and thirty thousand ten. So thirty thousand and ten, twenty three lakh thirty thousand and ten हे झाले तुमचे आन्सर्स. ठीक आहे, आता आपण क्वेश्चन वन आणि क्वेश्चन टू बघितलेला आहे. आता नेक्स्ट आपण काय बघूया, question number three and four पण बघूया. ओके, तिसऱ्या क्वेश्चनमध्ये काय विचारलेलं आहे आपल्याला, तुम्ही तुम्ही तुमच्या बुकमध्ये बघा. प्रश्न असा आहे बघा तिसऱ्या क्वेश्चनमध्ये की insert comma suitably and write the names according to the Indian system of numerations. आता हे जे नंबर आपल्याला डायरेक्टली दिलेले, याला डायरेक्टली जर आपल्याला रीड करायचं जर म्हटलं तर कसं आपल्याला हे खूप अवघड जातं रीड करायला. ठीक आहे, त्याकरिता आपण काय वापरत असतो, आपण वापरत असतो कॉमाज, जे की बनवलेले आहेत इंडियन सिस्टमचे कॉमाज. ठीक आहे, तर सर्वात अगोदर मी इथं तुम्हाला याच्यामध्ये मी कॉमाज देणार. ठीक आहे ना, बघा तर कॉमाज कसे द्यायचे असतात, सर्वात शेवटून तीन अंक सोडायचे. ठीक आहे, जो की आपण हंड्रेडच्या समोर सोडतो. बघा इथून मी तीन अंक सोडले, मी ते एक कॉमा दिला. त्यानंतर हमेशा दोन दोन अंक सोडत जायचे. मग मी दोन सोडली तर कॉमा दिला, दोन सोडली तर कॉमा दिला. आता बघा मला हे वाचायला खूप सोपं जातंय. ठीक आहे, वाचायला खूप सोपं जातंय. तर मी याला कसं वाचणार, मी याला याला मी वाचणार आठ करोड पंच्याहत्तर लाख पंच्याण्णव हजार सातशे बासष्ट असं मी याला वाचणार. So in English eight crore seventy five lakh ninety five thousand seven hundred sixty two असं आपण याला काय करणार, वाचणार. ओके, सो काय सांगितलं आपल्याला? राईट the names, आणि त्याचं नेम पण आपल्याला काय करायचं आहे? राईट करायचं आहे. ओके, तर चला आपण राईट करूया. सो काय आपण काय काय वाचलो तुम्ही याला? एट करोड, मग इथं तुम्ही लिहिणार काय? Eight crore eight crore seventy five lakh. So seventy five lakh, seventy five लॅकच्या नंतर काय? Ninety five thousand. So ninety five thousand, ninety five thousand seven hundred sixty two, seven hundred sixty two, seven hundred sixty two लिहायचं आपल्याला. टू कुठं लिहिणार? चला इथं लिहू आपण टू. ठीक आहे. Eight crore seventy five lakh ninety five thousand seven hundred sixty two. This is the answer of first example. Okay, so we solve the second example, that name is B. Okay, so first of all we put the commas in the example. So here is one comma, here is one comma, and that's enough. Okay, because here is two digit, that's why. So so how can we read it? We read it as a eighty-five lakh forty-six thousand two hundred eighty-three. Okay, you got it? So now we write. So it is eighty-five lakh. So eighty-five lakh, eighty-five lakh forty-six thousand, eighty-five lakh forty-six thousand two hundred eighty-three. So two hundred eighty-three. Okay, this is the answer of question number B. Okay, so now we look the C number question. So what is the C number question? So first of all, we put the commas in the example. So here is one comma, here is and here is. Okay, so now we can read it. So it is nine crore ninety-nine lakh forty-six. That's enough. nine crore ninety-nine lakh forty-six. Okay, so now we write it.
So nine crore nine crore ninety nine ninety nine ninety nine lakh nine crore ninety nine lakh forty six. Okay, so forty six, you got it? Okay, so nine crore ninety nine lakh forty six. So the last example is, we put the commas. So it is, here is a one comma and two digit, here is a comma and here is a one comma. Okay, so now we can read it. So it is nine crore eighty-four lakh thirty-two thousand seven hundred and one, right? Okay, so nine crore eighty-four lakh eighty-four lakh thirty-two thousand thirty-two thousand and seven hundred and one, seven hundred and one. Okay, this is the question number three. Okay, okay, so now we solve the question number four. Okay, so आता बघायचं आपल्याला question number four. Okay, so question number four काय आपला बघा, insert comma suitably and write the names according to international system of numeration. So तर आपल्याला काय बघायचं होतं इथं बघा, याला आपल्याला लिहायचं कशामध्ये, इंटरनॅशनल सिस्टममध्ये. तर आपण लिहिणार, अतिशय सोपं बघा. आता बघा इथं हा असणार seventy eight million nine hundred twenty one thousand and ninety two. This is the international system of numeration. So we can write here in words seventy-eight, seventy-eight million, seventy-eight million nine hundred, nine hundred twenty-one thousand, twenty-one thousand nine hundred ninety two ninety two. Okay, this is the first one. Okay, got it? Okay, seventy-nine million nine hundred twenty-one thousand ninety-two. Okay, so here is so here is three and three, three and three digit सोडून आपण जर कॉमा दिला तर आपल्याला मिळणार मिलियनमध्ये. Okay, so seven million, here is seven million, seven million four hundred fifty-two thousand four hundred fifty-two thousand fifty-two thousand fifty-two thousand two hundred eighty-three two hundred eighty-three. This is the answer. Okay, the second one. Okay, the third one. Third one is three here and uh, we left the three digit and comma here. So it is ninety-nine million. What is it? ninety, ninety, ninety-nine million, ninety-nine million nine hundred eighty-five thousand nine hundred eighty-five thousand eighty-five nine hundred eighty-five thousand one hundred and two one hundred one hundred and two. Okay, and the last one is we can we can draw here a comma. We can we left three digit and put here a comma. So it is forty-eight million. What is it? forty-eight million. forty-eight million. forty-eight million forty-nine thousand eight hundred thirty-one. forty-nine thousand eight hundred thirty-one.
thirty one. Okay, this is our question number four and our exercise one point one finished here. Okay, so तर दुसरा जो एक्सरसाइज एक्सरसाइज तर दुसरी जी एक्सरसाइज आहे वन पॉईंट टू ती पण आपण घेऊन येणार आहोत. ठीक आहे, तोपर्यंत धन्यवाद. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट बघा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. म्हणजे वेळेवर तुम्हाला जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला कळेल की व्हिडिओ आलेला आहे आणि समोरचा प्रॅक्टिस सेट त्याच्यामध्ये आलेला आहे. ओके, धन्यवाद.